मित्र आजपासून बेमुदत संपावर. योजनेच्या लाभांसाठी रुग्णांना करावा लागणार अडचणींचा सामना. राज्य सरकारची महत्त्वाकांक्षी योजना असलेल्या एकत्रित आयुष्यमान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजनेअंतर्गत आरोग्य मित्र हे शासन आणि रुग्णांच्या मधला दुवा असलेल्या हे आरोग्य मित्र मागील 10-12 वर्षांपासून अतिशय तुटपुंज्या मानधनावर काम करीत आहेत. त्यांना किमान वेतन 26,000 रुपये प्रतिमाह व इतर मागण्यांसाठी आजपासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर जोपर्यंत मागण्या मान्य होत नाही तोपर्यंत बेमुदत आंदोलनावर गेले आहेत. मागण्या मान्य न झाल्यास यापेक्षाही तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
इनकलाब! हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो. इनकलाब! हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो.
मित्र संघटनेचा पगारवाढ पगारवाढ असं कसं देत नाही.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. माझं नाव आरोग्यमित्र रामेश्वर सोळंकी, महाराष्ट्र आरोग्यमित्र सिफ्टू संलग्न. आम्ही योजनेमध्ये समाविष्ट झालेलो आहे. आम्ही आजपासून संपावर गेलेलो आहे. त्यासाठी आमच्या प्रमुख मागण्या अशा आहेत की आम्हाला किमान कायद्यानुसार वेतन हे 26,000 दिले पाहिजे. आम्हाला दरवर्षी त्यामध्ये 10% वाढ त्याची झाली पाहिजेत आणि एकत्रित आयुष्यमान भारत आणि महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना याचं आम्ही काम सर्व पाहतो. यामुळे जर आम्ही संपावर गेलो तर गेलो म्हणजे आहेच, त्यामुळे जर जे पेशंटला नुकसान होणार आहे त्याची दखल सरकारने घेतली पाहिजेत. आमच्या प्रमुख मागण्या ह्या सरकारनं याच्यात विचार घेतला पाहिजेत आणि आज रोजी ज्या पेशंटला जर त्रास काही झाला समजा तर याची सर्वस्वी जबाबदारी शासनाची राहील. आज आम्ही जर आमच्या मागण्या पूर्ण नाही झाल्या तर हा संप आम्ही कायम करणार आहोत.
काय तुमची भूमिका असणार आहे?
सर्व राज्यव्यापी पूर्ण महाराष्ट्रभर हा संप चालणार आहे. याची सरकारने ताबडतोब दखल घ्यावी आणि आमच्या मागण्या पूर्ण कराव्यात अशी.